5,000च्या आसपास आहे, 1000 रुपये.
5 पर्यंत आहे आपल्याला 3.
ओके. ओके, भरपूर वर्क आहे ह्याला. ही प्युअर हँडलूम आहे आणि कपडा बघितल्यानंतर पटकन लक्षात येते. आता व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे संकट चतुर्थी आणि मी पुण्याला आले तर इथं दगडूशेठच्या इथे मी दर्शनासाठी आले आणि इथे मेन एक माझं काम आहे ते आहे मुळचंद शॉप आहे, तिथे मी भेट देणार आहे. ही नऊवारी काय रेंजची?
ही आपल्याला डिस्काउंट 39,000ची आहे.
म्हणजे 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 5,000च्या आसपास आहे, 1000 रुपये.
आपल्याला 2995ला पडेल. 5 पर्यंत आहे आपल्याला 3
ओके, 3पर्यंत. ओके, किती डिस्काउंट झाला मग?
After 25% discount.
Okay, 25%. हे रेट?
ही 6,500ची आहे, 3,500ला.
ओके, म्हणजे 50% वेगवेगळे हे आहेत. हे चंद्रकोर ना?
25% डिस्काउंट आपल्याकडे कंपल्सरी असतो.
आरीवर्कचं तू एक दाखव पॅटर्न. हे डिस्काउंट काय रेंज आहे, किती डिस्काउंट आहे?
ही 8,000, 8,095ची आहे.
ओके, प्युअर सिल्क आहे की semi silk?
pure Silk आहे.
प्युअर सिल्क आहे. ओपन कर बरं.
हिला पिको फॉल, फिनिशिंग, पॉलिशिंग हे
ओके,
लावून घेतात, म्हणजे
सगळं आपल्याकडून
सगळं करून.
देतात, पण तुम्ही लेस आणून द्या,
फ्रीमध्ये मिळेल.
ऑनलाईन पण भेटतात ह्या साड्या तुमच्याकडे?
लावून देतात.
ऑनलाईन पण प्युअर सेक्शन आहे.
ओके ओके, हे प्युअर आहे का? ठीक आहे. हां हां, आरी वर्क मस्त आहे.
आपण प्युअर कपडा
हो हो हो, हे असं आहे का मागे?
तुम्हाला अजून याच्यापेक्षा भारी पाहिजे, भारी
आणि ही डिझाईन कुठं वापरायची कट करून?
बॅकला
हा गळा झाला ना,
बॅकचा हे हँड
बसा ना.
मग हे मध्ये आले ते कुठे लावायचे?
स्टूल देऊ का तुम्हाला?
पाठीमागेच आहे मॅडम.
कुठंच असं. हा ओके. आणि ओके ओके ओके, हे मस्त आहे डिझाईन.
हे टेलर बरोबर
ठीक आहे, चालेल.
600ची आहे, तुम्हाला 2600ला पडेल.
सावर आहे.
सहावारी पेशवाई, प्युअर हँडलूम पेशवाई.
ओ ओके, मस्त आहे साडी. हां ओके, हां हँडलूम आहे ना पेशवा. हां चालेल.
व्हिडिओ आहे का?
मला क्लायंटला दाखवायचे आहेत ना, काय रेंज आहे त्यांनी सुचवलेलं आहे.
10,975, 5,975.
इकडं पुढे ठेव, म्हणजे कसं आहे डिझाईन.
हा 10,975ची, 5,975.
हां ओके, भरपूर वर्क आहे ह्याला,
आसमान ना
जबरदस्त आहे हे.
प्युअर आहे ना मॅडम.
हां,
लालच आहे दीदी ते.
बेस असेच आहेत का? काय रेंज सांगितलं ह्याचं याने? ओके, 5,900
10,975.
सगळ्यांची रेंज वेगवेगळे आहे.
वेगवेगळे.
5च्या प्लसच येते,
ओके, पण 50% डिस्काउंट पडत परत
5च्या पुढेच आहे, 50% ऑफ होतो. पण हे 10,900ची तुम्हाला 5,950
5,900. ही प्युअर हँडलूम आहे आणि कपडा बघितल्यानंतर पटकन लक्षात येते. आता मध्ये तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर हे काय रेंज आहे ह्याचा?
हां, 4900.
मिल
हां हां, आणि काय किती डिस्काउंट आहे?
अप टू 50% आहे.
ओके ओके ओके, सगळे ह्यात सगळे कलर आहेत ना? इथून तुम्ही ओके, हे पूर्ण नऊवारीचं सेक्शन आहे ना? हां, ओके. तो ह्या बाजूला पैठणी, चंद्रकोर पैठणी, ती ही एम्ब्रॉयडरी बॉर्डरला काय बोलतात तो पैठणीमध्ये?
चटई बॉर्डर.
चटई बॉर्डर. आणि ह्या साईडला आणि रेग्युलर माझ्या ज्या चालतात त्या साड्या इथे. हे काय रेंज आहे?
ही 3100ची आहे, 1200ला बसेल.
ओके, डिस्काउंट करून. हां, ठीक आहे, चालेल. छापीलमध्ये नऊवारी, इरकलमध्ये नऊवारी आहे. ओके, वेल्वेट रेडी टू नऊवाऱ्या साड्या तिथं अवेलेबल होत्या. मी त्याची रेंज काढली, म्हणजे मी घेते आणि तिथल्या रेंज काय आहे तर फरक नाही आहे, कारण कपड्यावरती क्वालिटीवरती आहे. जसा कपड्याची क्वालिटी तशा त्याच्या किमतीत. ही छोट्या मुलींचीच आहे नऊवारी. तर जिथं पुण्यात कोणी राहत असतील, ते जात असतील तर तुम्हाला माहिती असेल त्या दुकानामध्ये रिजनेबल रेट आहेत सगळे तिथे आणि भरपूर अशी गर्दी आहे. तुम्हाला मी दाखवते ही गर्दी. ते बोलले की आज तरी गर्दी कमी आहे आणि तुम्हाला शूट व्यवस्थित घ्यायचं असेल तर सकाळी 10ला या. मी गेलेलं टायमिंग होतं संध्याकाळी 4 वाजता, कारण मला परत संध्याकाळी निघायचं होतं. काही साड्या मला सिलेक्ट करायच्या होत्या, बऱ्याच जणांचे ऑर्डर होते, त्यामुळे मी खास त्या शॉपला भेट दिले की बघूया काय किमती आहेत, कशा आहेत, क्वालिटी कसं आहे. तर क्वालिटी चांगले आहेत, जसं क्वालिटी आहे तशा किमती. सेम दिसणाऱ्या साड्या तुम्हाला तिथं कमी किमतीतही भेटतील, म्हणजे 1000ला, आणि तेच अगर चांगली क्वालिटी असेल तर ते 2,500-3 हजारला पण आहे.
कोणता छान दिसतो याच्यात?
क्वालिटीवरती किमती पण रिजनेबल आहे. तुम्हाला खूप साड्या घ्यायच्या असतील किंवा व्हरायटी भरपूर पाहायचं असेल तर नक्की तुम्ही तिथं भेट देऊ शकता. इतके व्हरायटी आहेत, तुम्हाला हवं त्या किमतीमध्ये हवं ते पॅटर्नची साडी तिथं भेटते. तर ते माझं पूर्ण पाहून झालं. तिथल्या ज्या काही साड्या घ्यायच्या होत्या, मला ऑर्डर होती तिथल्या त्या 2-4 साड्या घ्यायच्या होत्या, त्या मी तिथून खरेदी केले, कारण त्यांचं रेट तेच होतं. ही जी साडी आहे ही या साडीचे 2-4 मला ऑर्डर होते, ती साडी घेतली. आणि इथं तुम्ही पाहू शकता किती ज्या म्हणजे साड्यांच्या ज्या कप्पे आहेत ते अख्खे भरलेले आहेत, पण खाली पण आहेत, म्हणजे तुम्हाला तिथं बसायलासुद्धा जागा भेटत नाही, अशी एक एक वेळ असते असं सांगतात. आणि भरपूर तिथे दुकान आहेत, म्हणजे दगडूशेठ हलवाई जो गणपती आहे त्याच्या आजूबाजूलाच ते दुकान आहेत. मेन जो दुकान आहे सिटी पोस्ट ऑफिस, मी तिथे गेले होते.
एक मिनिट
तुला घेते ना हा, आणि त्याला ते त्यांना कसा घ्यायचा ते घेऊ दे त्यांच्या हिशोबाने. हे चांगलं आहे मग घे. किंवा ह्यात अजून तो कुठला बघितला का अजून दाखव.
कि उनको इसमें कितने कलर है?
भाभी सारखा कलर आहे काय तसलं कसं भाभी सारखाच कलर आहे.
अलग अलग है. हा जो सेक्शन आहे तो आहे पूर्ण घागऱ्याचा. घागऱ्याच्या किमती इथं 1000पासून ते लाखापर्यंत आहेत. तर खूप छान व्हरायटी होती. मला तितका वेळ नव्हता, मेन जे मला साड्या पाहायच्या होत्या ते पाहून झालं आणि तिथं व्हिडिओला शूट घ्यायलासुद्धा खूप अडचण पडत होती, कारण खूप गिऱ्हाईक होतं, सांगणारं कोणीही तिथं नव्हते. त्यांनी खूप छान असं जितकं जमलं तितकं माहिती दिली. मी तिथून निघाले आणि ज्यांच्यासोबत मीटिंग होती त्यांच्यासोबत मी डिनरसाठी पुणे स्टेशनच्या समोर हॉटेल आहे, आम्ही तिथं गेलो आणि नान घेतलं त्यांनी आणि मी तंदुरी रोटी आणि व्हेज मराठा अशी भाजी होती. खूप छान भाजी होती. ऑलरेडी आधी आम्ही मसाला पापड आणि सूप पिऊन झालं होतं. तर कांदा आणि लिंबू मीठ हे असतंच. मी जास्त करून एखादी भाजी आणि तंदुरी रोटी ती पण गव्हाची विचारते मी तिथं, मला ते बरं वाटतं. मस्तपैकी आता मी जेवते आणि त्यांच्यासोबत जे काही बोलणं होतं नऊवारीसोबतच्या ऑर्डर किंवा बाकी साड्यांचे ड्रेसेसचे, तर मी कधी गेले तर अशा वेळी मी त्यांना शक्यतो भेटते की त्यांनाही म्हणजे वेळ असायला हवं, मलाही वेळ असायला हवं. जेवणाची वेळ असते त्यावेळेस बऱ्याचशा गप्पा होतात, जेवत जेवत आम्ही बोलतो आणि स्टेशनच्या जवळ असलं की मला यायला परत बरं पडतं आणि त्यांनाही बरं पडतं. असं नेहमीचे जेव्हा मीटिंग होतात तेव्हा तिथंच भेटते. बरेच जण कॅमेऱ्यामध्ये येत नाहीत हे मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, आत्ताही सांगते, कारण काय ज्यांचे त्यांचे वैयक्तिक रिझन असतात किंवा काही असे गोष्टी असतात की ज्यांना त्या व्हिडिओमध्ये शेअर करायचं नसतं किंवा त्यांची ऑर्डर भेटल्यानंतर त्यांच्या साड्यासुद्धा मला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी परमिशन नाही आहे. मी एकच गोष्ट करते की माझं काम आहे आणि हे आधीपासून करते, यूट्यूबच्या आधीपासूनचे हे माझे कामं आहे, त्यामुळं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही यायलाच पाहिजे किंवा तुमच्यासाठी जे काही मी ड्रेसेस शिवून देते ते मी दाखवायलाच पाहिजे, असं मी कधीही त्यांना म्हणत नाही किंवा आग्रह धरत नाही, कारण तो माझा कामाचा भाग आहे. आत्ता मी पुण्या स्टेशनला आले आणि हे माझं गाडी नंबर आहे. रात्रीची 1 वाजून 5 मिनिटाला ती गाडी आहे. गाडीचं नाव माझ्या आत्ता लक्षात येत नाही S1मध्ये. तर मी आता इथे थांबले. पुण्या स्टेशन दाखवते तुम्हाला. एकदम शांत वाटतं, बिलकुल गर्दी नसते मुंबईच्या मानाने बघायला गेलं तर. रात्रीची इतकी गर्दी नसते. जे रिझर्वेशनवाले असतात तेच येऊन थांबतात, कारण मुंबई आणि सोलापूर असे जेव्हा गाड्या असतात त्या गाड्या पुण्याच्या मध्ये पडतात, त्यामुळे त्या म्हणजे 12 ते 2च्या दरम्यानच त्या सगळ्या गाड्या येत असतात. हे आहे पुणे स्टेशन जे मी तुम्हाला आत्ता दिसत आहे आणि मी दाखवण्याचा प्रयत्न करते, ते पहा तुम्ही. रात्रीचं जागरण केलं की थोडंसं थकायला होते आणि झोप खूप येते. आजूबाजूला ज्या गाड्या येत होते ते सगळे पॅसेंजर उतरून रिटर्न जात होते, कारण गाडीची वेळ आणि तुमचं हे टायमिंग जुळून आलं तर ते बरं असतं. कधी कधी गाडी लेट असते, लवकर तर येतच नाही. मी तुम्हाला आता टाईम दाखवते किती वाजलेत घड्याळामध्ये बरोबर. हे बघा, 1 वाजायला 5 मिनिट काहीतरी कमी आहे. अशा प्रवासाच्या वेळेस मी बॅगा खूप कमी वापरते, म्हणजे एक बॅग आहे आणि जे मला रेग्युलर लागणारे कपडे ते, आणि दुसऱ्यामध्ये मी खरेदी केलेले, किंवा बाकी मी सगळं ट्रान्सपोर्ट किंवा कोरिअरने मागवते. आत्ता माझी गाडी आली, तर चला पुढे बघूया किती व्हिडिओ मी कंटिन्यू करू शकते. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुळचंद जे शॉप आहे जिथे मी भेट दिले, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. साड्या कशा आहेत तेही सांगा. आणि तुम्ही अगर तिथं खरेदी करत असेल तर कुठल्या शाखेमध्ये कुठल्या साड्या अशा वेगवेगळ्या पॅटर्नच्या किंवा व्हरायटीज मिळतात तेही तुम्ही माहिती दिलं तर मला बरं पडेल, कारण माझ्याकडे थोडंसं वेळ कमी असल्यामुळे मी जेव्हा जाते तेव्हाच तिथं मी जाऊन त्या साड्या पाहते आणि जे लागतात मी त्या साड्या पाहते. बाकी साड्या पाहण्यासाठी तितका वेळ हवा. अगर तुम्ही रेग्युलर त्या दुकानात 4 दिवस गेले तरी ते दुकान पूर्ण कवर करू शकत नाही, इतक्या व्हरायटी आणि इतक्या साड्या आहेत. तर अशा पद्धतीने पुण्यात गेल्यानंतर बहिणींच्या मुलांचं वाढदिवस झाला, त्यानंतर दर्शन झालं आणि माझी जी खरेदी होती, मला जे साड्या पाहायच्या होत्या ते पाहिले. ही आहे गाडी ज्यात मी आता प्रवास करणार आहे.